भारताच्या जवळजवळ सर्व राज्यांमध्ये शाळा बंद करणे किंवा त्या मर्ज करणे हे काम मोठ्या जोमाने सुरू आहे आणि तद्वतच दारूचे लायसन वाटप हेही फार जोमात सुरू आहे. कायम आपण एक वाक्य ऐकत आलो की ज्या देशाला बर्बाद करायचं असेल तिथे लढाई करू नका, अणुबॉम्ब टाकू नका, फक्त तिथली शिक्षण व्यवस्था बर्बाद करा. ते वर्षानुवर्ष, शेकडो वर्ष तो देश पूर्ववत होऊ शकत नाही, त्यांच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद होतात. आणि तेच काम आता आपल्या महाराष्ट्रात आणि भारताच्या इतर राज्यात सुरू आहे. त्यात UP बऱ्यापैकी अग्रेसरवर आहे. तर ह्या शाळा का बंद केल्या जात आहेत? उपस्थिती, पटसंख्या. आता काही दुर्मिळ भाग असतात, आदिवासी भाग असतात, डोंगराळ भाग असतात, खेडे असतात, तिथे मुलांची संख्या कमीच असते. तेव्हा त्यांना शिक्षणाचा अधिकारच नाही का? त्या शाळा बंद केल्या जातील किंवा मग त्या मर्ज केल्या जातील. जिथे ऑलरेडी 5 किलोमीटर, 2 किलोमीटर ते मुलं मुली चालून येतात, त्यांची शाळा मर्ज केल्यावर त्यांना 10-10, 12-12 किलोमीटर परत चालावं लागेल. कशी ती मुलं शाळा अटेंड करतील? शिवाय रस्ते डोंगर दऱ्यांचे, पायवाटा, पाऊलवाटा. 14 वर्षाची मुलगी, 15 वर्षाची मुलगी, तिला शिकायला पाठवायला त्यांचे पालक धजणारच नाही आहे. तर अशा प्रकारे हे जे शिक्षण बर्बाद करण्याचं कार्य आमच्या शासनकर्त्यांचं आणि सरकारात सत्तेत बसलेल्या लोकांचं सुरू आहे, हे अतिशय वाईट आहे. याची निंदा करावी तितकी कमी आहे. मी असं म्हणेल की जर तुमच्याकडे शिक्षण व्यवस्था ही चालू ठेवण्यासाठी किंवा शाळा चालू ठेवण्याची जर तुमच्यामध्ये कुवत नसेल तर तुम्ही राजीनामे का देत नाही? त्यात विशेषतः शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री राजीनामे द्या. तुम्ही हजामतीचे दुकान काढा, ते जास्त बरं राहील, कारण तुमची योग्यता नाही आहे मंत्री बनण्याची. मग ते कोणीही असो, जर तुम्ही शिक्षणच देऊ शकत नाही, जे मुलांची रिक्वायरमेंट आहे, जे येणाऱ्या पिढ्यांची रिक्वायरमेंट आहे, जे महाराष्ट्राची रिक्वायरमेंट आहे, ते शिक्षणच तुम्ही देऊ शकत नाही, तर तुमचं सत्तेत असण्यात काय अर्थ आहे? त्यामुळे तुम्ही राजीनामे द्या आणि या महाराष्ट्राला मोकळं करा. सांगा, राजीनाम्यामध्ये कारण द्या की माझी लायकी नसल्यामुळे, माझी योग्यता नसल्यामुळे मी राजीनामा देत आहे. ते सरळ होईल. आणि आता जिथल्या शाळा बंद झाल्या असतील त्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की त्या विद्यार्थ्यांनी, त्या पालकांनी, तिथल्या गावातल्या लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन बसावं रात्रंदिवस. काही नोटीस बिटीस, मोर्चा आंदोलन, धरणे आंदोलन ह्याची नोटीस बिटीस देण्याची काही गरज नाही. लहान मुलं आहेत, त्यांना शिक्षणाचा अधिकार आहे आणि ते कलेक्टर जे असतात ते सरकार आणि आमची आपली जनता यांच्यामधलं दुवा असतो.
आपल्या सरकारला आणि आपल्याला कनेक्ट करण्यासाठी एक मधला माणूस असतो. तेव्हा तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन बसा. लहान लहान मुलावर हे सरकार कोणती कारवाई करते, पोलिसांना कोणती कारवाई करण्याचे आदेश देते, ते तरी बघूया, तेही बघून घेऊया. तिसरा मुद्दा, जे या देशातले करदाते आहेत, जे टॅक्स पे करतात, त्या लोकांना माझी विनंती आहे की जर हे आमच्या मुलांना शिक्षण देत नाही तर आम्ही कर का भरावा? तेव्हा कर भरणे बंद करा. तिमाही नाही, 6 महिने, 9 महिने आणि वार्षिक नाही, कोणताच नाही, कर भरणार नाही. आमच्या मुलांना शिक्षण मोफत द्या तर आम्ही कर भरू, आणि जर तुम्ही ते देत नसाल तर आम्ही कर भरणार नाही, असं ठणकावून सांगा. तुमच्या CAला सांगा, CA वरती सांगेल तुमच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला की लोक आता टॅक्स भरायला तयार नाही, कारण शाळा बंद करतात तुम्ही, आणि ते वरती सांगतील. ठीक आहे. अशा प्रकारे जोपर्यंत ह्यांचं नाक दाबत नाही तोपर्यंत हे हरामखोर आपल्या मुलांच्या शिक्षणावर असाच घाला घालणार. यांच्याकडे मोफत योजना चालवण्यासाठी करोडो रुपये आहेत, कारण त्या मोफत योजनामध्ये यांना मलाई मिळते, हे खातात त्यातले पैसे, त्यामुळे मोफत योजना चालवतात. मोफत योजना चालवण्यामागे यांना मतं मिळतात फुकट्यांची, त्यामुळे यांना त्या योजना चालवायच्या असतात. त्या चालवण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत. लोकांना मोफत दारू वाटण्यासाठी पैसे आहेत, पण ह्यांना आपल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. अशा नालायक लोकांना परत खेचलं पाहिजे. तर मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत तुमच्या मुलांची अशीच अवस्था हे लोक करणार आणि याच्यामध्ये येणाऱ्या पिढ्यानपिढ्या संपणार. एक अशिक्षित समाज तयार होणार, धर्मांध समाज तयार होणार, अज्ञानी समाज तयार होणार आणि ह्यांना हेच अपेक्षित आहे. हे जो भ्रष्टाचार करतायत, हे जे यांच्या चाली खेळतात, डावपेच खेळतात, हे तुम्हाला लक्षात येऊ नये. तुमची तेवढी कुवतच असू नये. तुम्हाला ज्ञान आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल करतायत. त्याचं कारण असं आहे की यांना शेकडो वर्ष राज्य करायचं आहे, त्याही तुम्हाला तुमच्या बेसिक सुविधा न देता. त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवलाच पाहिजे. तुम्ही कलेक्टर ऑफिसपुढे जाऊन आंदोलन जरूर करा आणि माझी करदात्यांना विनंती आहे की त्यांनी ठणकावून सांगा की आम्ही कर देणार नाही, कारण तुम्ही आमच्या गरिबांच्या मुलांना शिक्षण देत नाही.